नमो नमः छात्राः. वयं भिन्नेषु भिन्नेषु क्षेत्रेषु संस्कृतस्य उपयोगं कीदृशम् इति एतस्मिन् पाठे पठामः. यथा यूयं सर्वे जानीत, अत्र I I T क्षेत्रे, मेनेज्मेण्ट् क्षेत्रे, विधिक्षेत्र नामक लॉ, तदनन्तरं संशोधनक्षेत्रे, सङ्गणकक्षेत्रे, नैकेषु क्षेत्रेषु सं संस्कृतस्य उपयोगम् अत्र भवति. अतः संस्कृतस्य अभ्यासम् अध्ययनम् आवश्यकम् एव. आता तनुजाचं एक महत्त्वाचं राहिलेलं आहे, ते आपण बघूयात काय सांगते तनुजा ते. पृष्ठ क्रमांक आहे शहाऐंशी, बघा. पार्श्वनिवेदनम इति मे व्यवसायः. आता ही जी तनुजा त्या चौघांमधली एक जण राहिलेली आहे, तर ती तनुजा काय सांगते, तर तिचा व्यवसाय आहे पार्श्वनिवेदन. पार्श्वनिवेदन म्हणजे आवाज देणं, येते लक्षात, किंवा निवेदन करणं. म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना की जे काय म्हणूयात आपण त्याला, वेगवेगळे आवाज देतात किंवा निवेदन करतात. हं? तर या पद्धतीचा हा तिचा व्यवसाय. याच्यामध्ये संस्कृत श्लोकादीनां पठनेन शब्दोच्चारणस्य उत्तमः अभ्यासः भवति, तेन अभिनये निवेदने च प्रभावः वर्धते. साम्प्रतं कलाक्षेत्रे कार्यरताः अस्मासु केचन भरतमुनेः नाट्यशास्त्रस्य अध्ययनं कुर्वन्ति. आता इथं जे तुम्हाला मला सांगायचं आहे ना, इथे दिलेलंच आहे. सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं पा की संस्कृतकडे आपण स्पीच थेरपी म्हणून सुद्धा बघतो, किंबहुना रामरक्षा हे स्पीच थेरपीसाठीचं खूप उत्तम उदाहरण म्हणून बघितलं जातं. त्याच्याकडे आध्यात्मिक भाग त्याच्यातला सोडून द्या, परंतु बोबडं बोलणं, तोत्रं बोलणं, त्याच्यावरती संस्कृतचा तुम्ही जर वापर केला तर त्या तोत्र्यावरती उपाय सापडतो, उपाय होतो. म्हणून स्पीच थेरपी म्हणून सुद्धा संस्कृतकडे बघितलं जातं. आणि त्यामुळे संस्कृत श्लोक किंवा संस्कृत ज्यांचं पठण असतं, ज्याचा अभ्यास असतो, त्यांचे उच्चार हे निर्दोष असतात. त्याच्यानंतर प्रभावीपणे बोलणं त्यांना जमतं आणि म्हणून सुद्धा संस्कृतचा अभ्यास आवर्जून केला जातो. तर ती तेच सांगितलं पाहिजे. संस्कृत श्लोकादीनां पठनेन, तुम्हाला माहिती आहे ना, तुम्हाला मी शाळेमध्ये सुद्धा नेहमी सांगते, उदाहरणं देत असताना वेगवेगळी उदाहरणं आपल्या नजरेसमोर फटाफट फटाफट यायला लागतात. वेगवेगळे श्लोक सुभाषित आपल्याला माहिती असतात, त्याचा वापर आपण करू शकतो, त्याचा उपयोग आपण करू शकतो आणि त्यामुळं या सगळ्याचा खूप छान प्रभाव हा समोरच्यावरती पडत असतो. बघा, संस्कृत श्लोकादीनां पठनेन शब्दोच्चारणस्य उत्तमः अभ्यासः भवति. संस्कृत श्लोक इत्यादींच्या पठणामुळे शब्दोच्चारण म्हणजे शब्दांच्या उच्चारांचा उत्तम अभ्यास होतो.
तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही आठवीला नववीला वर्णानाम साहचर्यम आणि वर्णांचं स्थान कुठे, कंठ, तालव्य, त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अभ्यासल्यात ना, क, त्यानंतर च, ट, प, हो की नाही, ओष्ठ्य, दंतोष्ठ्य, प्रत्येकाचा उच्चार कुठे आहे तो तसा उच्चारावरनं तुम्हाला त्याचं स्थान कळतं आणि तसा तसा उच्चार केल्यानंतर तो तो स्पष्ट उच्चार लक्षात येतो आणि त्याच्यावरती तुम्हाला समोरच्याला तुमचा उच्चार कळतो, वागळ आपलं तुमचं बोलणं कळतं. तेन अभिनय निवेदनेचा प्रभावः वर्धते, आणि त्यामुळं अभिनयामध्ये आणि निवेदनामध्ये प्रभाव वाढतो. सांप्रतम, सांप्रत शब्द सांगितलाय पाहायच्या आधी, सांप्रत म्हणजे आता, अधुना. कलाक्षेत्रे कार्यरतः अस्मासु केचन, म्हणजे आता कलाक्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत त्याच्यापैकी काही जण भरतमुने हे नाट्यशास्त्रस्य अध्ययनं कुर्वन्ति, भरतमुनींच्या नाट्यशास्त्राचा अभ्यास करतात. आता हे भरतमुनी याला पाचवा वेद म्हटलं जातं, येतंय लक्षात? आपले चार वेद तर तुम्हाला माहिती आहेत. तर भरतमुनींनी नाट्यशास्त्र लिहिलं, कळतंय? संस्कृतमधलं नाट्यशास्त्रावरचा ग्रंथ भरतमुनींनी लिहिला आणि या नाट्यशास्त्राचा अभ्यास आताही आवर्जून नाट्यशास्त्रामधले लोक करतात, ते इथे सांगितले. समीरः वदति भोः भारतीय विद्यायाः नाम भारतीय तत्वज्ञान, योगशास्त्र, इतिहास, स्थापत्य दिशा शास्त्र स्थापत्या स्थापत्यादि शास्त्राणाम अध्ययनाय विदेशेष विदेशेष्वपि नैके जनाः उत्सुकाः. तदर्थं काश्चन दूरचित्रवाहिन्यः अपि सन्ति. तत्र संस्कृततज्ज्ञानाम् आवश्यकता वर्तते. मम सुहृद् आशय संपादक रूपेण तत्र कार्यरतः. अजून एक क्षेत्र सांगितलं पहा समीरने त्याच्या मित्राचं, काय सांगितलंय तर भोहो संबोधन आहे पहा. अरे भारतीय विद्यायाः नाम म्हणजे भारतीय विद्या म्हणजे कोणत्या आहेत भारतीय विद्या, तर भारतीय तत्वज्ञान, योगशास्त्र, इतिहास, स्थापत्य इत्यादी अनेक शास्त्रांचं अध्ययन विदेशेष्वपि, संधी दिलाय बघा इथे तुम्हाला, विदेशेषु अधिक अपि, संधी काय तो विदेशेषु अधिक अपि, विदेशेषु अपि नैके जनाः उत्सुका म्हणजे भारतीय विद्यांचा अभ्यास करण्यासाठी परदेशामधील अनेक जण उत्सुक आहेत. कोणकोणत्या आहेत त्या? तर भारतीय तत्वज्ञान आहे, योगशास्त्र, तुम्हाला तर माहिती आहे एकवीस जून हा भारतीय यो हा योग दिवस हा आपल्यामुळं तो जगभर साजरा केला जातो. आणि तुमचा आता करोनामुळं तो अभ्यासाचा पाठ यावेळेस वगळण्यात आला नाही, तर तुमच्या नववीच्या नाही नाही तुम्ही तर शिकलायत, नववीच्या पुस्तकातला आहे तो, बरोबर, मागच्या वर्षी तुम्ही शिकलेला आहात. तर ते योगशास्त्राशी जो ग्रंथ होता तो सुद्धा संस्कृतमधला होता, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या आसनांचा उल्लेख केलेला होता, आपण शिकलोत मागच्या वर्षी. तर हे, त्यानंतर इतिहास, स्थापत्य या सगळ्या शास्त्रांचा अभ्यास करण्यासाठी परदेशी नागरिक उत्सुक आहेत. तदर्थम काश्चन दूरचित्रवाहिन्यः अपि सन्ति. आणि यासाठी काही दूरचित्रवाहिन्या सुद्धा आहेत. काश्चन, काहा अधिक चन. तत्र संस्कृत तज्ज्ञानाम आवश्यकता वर्तते. आणि मग इथे काय लागणार आहे, तर संस्कृत तज्ज्ञांची गरज पडणार आहे इथे. येते लक्षात, कोणाची गरज पडणार आहे? संस्कृत तज्ज्ञांची गरज पडणार आहे. आणि मग मम सुहृद, सुहृद म्हणजे आठवतंय का? सुहृद म्हणजे काय? मित्र. सुहृद म्हणजे मित्र. तर अशा वेळेस माझा मित्र आशय संपादक रूपेण तत्र कार्यरतः. आशय संपादक रूपाने म्हणजे तिथं आशय संपादक म्हणून तो काम करतो. महोदया वदति अस्माभिः संस्कृतस्य अध्ययनं शालायां कृतं, परं तस्य अनेन प्रकारेण उपयोजनं भवेदिति अस्माभिः नैव चिंतितम्. महोदया काय म्हणतायत? अस्माभिः संस्कृतस्य अध्ययनं शालायां कृतं म्हणजे आम्ही संस्कृतचं अध्ययन शाळेत केलं, म्हणजे शाळेत असताना संस्कृत शिकलो. परं तस्य अनेन प्रकारेण उपयोजनं भवेत् इति अस्माभिः नैव चिंतितम. संधी लक्षात आला का पहा, संधी सांगते तुम्हाला इथे भवेत दिती, हा पहा भवेत अधिक इति, भवेत अधिक इति, लक्षात आलाय? परत सांगू, भवेत अधिक इति. परंतु त्याचा अशा प्रकारे उपयोजन होतं हे अस्माभिः नैव चिंतितम असा आम्ही कधी विचारच केला नव्हता. आणि हे आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रातला उपयोग हा दिवसेंदिवस अधिक वाढतोय, कारण संस्कृतचा प्रचार आणि प्रसार होतोय आणि ते लक्षात येतं म्हणून. महोदय वदति सत्यमेव, संधी लक्षात येते ना, सत्यम अधिक एव. <clears throat> लीना वदति यस्मिन् कस्मिन् अपि क्षेत्रे वयं वृत्त्यर्थं कार्यरताः स्याम तत्र संस्कृतज्ञानम् अस्मत्कृते विशेषार्हता भवति. मग आता लीनाने काय सांगितलं बा, हे खरं सगळ्यात महत्त्वाचं आहे. यस्मिन् कस्मिन् अपि क्षेत्रे म्हणजे ज्या कोणत्याही क्षेत्रामध्ये वयं वृत्त्यर्थं कार्यरताः स्याम, वृत्ती शब्द गेलाय बघा, वृत्ती म्हणजे उपजीविका, आपलं उद पोटा पाण्याचं साधन.
ज्या उपजीविकेमध्ये उपजीविकेमध्ये आपण कार्यरत असतो, म्हणजे ज्याही गोष्टींमध्ये आपण काम करतो, सर्व्हिस करतो, आपला बिझनेस आहे, आपण ज्याही कुठल्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत, तत्र संस्कृत ज्ञानम अस्मत्कृते, अस्मत्कृते आपल्यासाठी, माझ्यासाठी, आमच्यासाठी विशेषार्हता भवती. ती आपल्यासाठी विशेष अर्हता, अर्हता म्हणजे योग्यता, ती आपल्यासाठी एक विशेष योग्यता आहे, विशेष पात्रता. It's additional qualification for you. येते लक्षात की ज्याच्यामुळे तुम्हाला फायदाच होणार आहे आणि तो जास्त होणार आहे. त्यामुळं तुमच्या तुमच्या क्षेत्रातलं ज्ञान हा आहेच आहे, पण हे ॲडिशनल ज्ञान आहे तुमच्यासाठी आणि म्हणून तुम्हाला ते अधिक प्रगल्भ बनवेल म्हणा किंवा अधिक इम्प्रेसिव्ह बनवेल आणि तुम्हाला त्याचा फायदा नक्की होईल. त्यामुळे संस्कृत शिकणं ही एक आता काळाचीच गरज आहे, हे लक्षात घेऊन प्रत्येकाने संस्कृतचा अभ्यास करायला हवा, हे आपल्याला या पाठामधनं लक्षात येते. आलं लक्षात? आता इथे भाषाभ्यास आहे बघा. भाषाभ्यासामध्ये पहिलं पूर्ण वाक्यानं उत्तर होतं, एका वाक्यात उत्तरं तुम्हाला आता देता येतात, त्यामुळे त्याच्याविषयी आपण काही फार नको बोलूयात. माध्यम भाषा उत्तर होतं, धड्याचं नाव लिहिणं इथं गरजेचं आहे, तुम्हाला माहिती आहे. संस्कृताध्ययनम अन्य क्षेत्रेषु कथम उपयुक्तम, कसं उपयुक्त आहे, तर इथं पाठाच्या आधारे जे जे उदाहरणं दिली आहेत प्रत्येकाने स्वतःचं एक एक उदाहरण जे दिले ते महोदयांचं, महोदयाचं, समीर, लीना, तनुजा, तर त्यांचं प्रत्येकाचं शॉर्टमध्ये घेऊन पूर्ण पॅरेग्राफ असा तुमचा उत्तराचा येईल. त्यानंतर प्रश्न निर्माणं कुरुत. श्लोकेषु व्यवस्थापन शास्त्रस्य मूलतत्वानि निर्दिष्टानि. मग श्लोकेषु केषु, बरोबर आहे. पदवी मया प्राप्ता, मया तृतीया आहे त्यामुळे केन प्राप्ता, बरोबर आहे. या पद्धतीने तुम्हाला प्रश्नां प्रश्न निर्माण करता येतील. समीरः परिषदी निमंत्रितः, कुठे निमंत्रित केला? कुत्र परिषदी, त्यामुळे इथं काय येईल? कुत्र. या पद्धतीने करा. समानार्थक शब्द मेलयत, इथे तुम्हाला जोड्या जुळवा आहे. संशोधनम अनुसंधानम, अवगतम ज्ञातम, सुगमः सुलभः आणि भाषा भारती, बरोबर. विरुद्धार्थक शब्द मित्र आणि शत्रू, फक्त इथं बहुवचन आहे त्यामुळे काय येईल? शत्रूचं भानवह प्रमाणे शत्रवः, काय येईल? शत्रवः. उत्सुकाः अनुत्सुकाः, विदेशः स्वदेशः. संधिविग्रह जमेल. जनैः अपि, अधुना एव, सर्वे अपि, विदेशेषु अपि, कस्मिन् अपि. मेलनम. <coughs> विशेषण विशेष्य. बहवः श्लोकाः, सुगमः विषयप्रवेशः, एका महिला, शास्त्रविषयकान ग्रंथान, सहाय्यकरं ज्ञानम, उत्तमः अभ्यासः, उत्सुकाः जनाः. सूचनानुसार बदल. आता इथे तुम्ही व्यवस्थितपणे करा, कारण हे तुम्हाला व्याकरण कळलं तर संस्कृत छान कळतंय, त्यामुळे याचा वापर नीट करा. अहं वाणिज्य शाखायाः स्नातकः, बहुवचने, अहमचं बहुवचन अहम आवाम वयम, त्यामुळे इथं काय येईल वयम, हा शब्द आहे तसाच येईल. आणि स्नातकःचं स्नातकाः, वयम वाणिज्य शाखायाः स्नातकाः. त्यानंतर विधिलिंग लकार, करोमीचा विधिलिंग लकार करायचा. पूर्वकालवाचक निष्कास्य वाक्यम उपगम्य काढायचं, त्याच्याऐवजी उपगच्छ ती असं रूप येईल आणि च भवतीच्या ऐवजी त, भवती त्वम संस्कृतम पाठयसी, तिच्याऐवजी सी लागणार. पदवी अपि मया प्राप्ता, एवढं एक उदाहरण आपण मी तुम्हाला इथे करून दाखवते, थोडी रिव्हिजन होईल. बघा, पदवी अपि प्राप्ता मया, कोणता प्रयोग आहे हा? हा आहे तुमचा कर्मणी प्रयोग. मग बदल आपल्याला करायचा कर्तरीमध्ये, कर्तरीमध्ये कर्त्याची प्रथमा, त्यामुळं अहम. पदवीम कर्ते कर्माची द्वितीया, पदवीम अपि शब्द आहे तसाच. आणि आता प्राप्ताचं झालं तुमचं वत प्रत्यय लावायचा, प्राप्तवान पुल्लिंगी असेल तर याला प्राप्तवती सुद्धा चालेल, कारण अहम पुल्लिंगी का स्त्रीलिंगी समजणार नाही म्हणून, त्यामुळे काय येईल ते अहम पदवीम अपि प्राप्तवान किंवा प्राप्तवती काहीही चालेल. असा याचा क्रम बदलवला तर चालतो, परंतु बदलवू नका, जसं आहे तसं. म्हणजे पदवीम अपि प्राप्तवान म अहम, पदवीम अपि प्राप्तवती मै अहम, अशा पद्धतीने करा. त्यानंतर पुढचे तुम्ही करू शकता. त्यानंतर धातुसाधित विशेषण तालिका मी इथं लिहिलं आहे बघा की पान नंबर अठ्ठ्याहत्तरवरची ही तालिका आहे. तुम्हाला प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजावून दिलं तेव्हाही सांगितलं की पान नंबर अठ्ठ्याहत्तरवरची तालिका व्यवस्थित करा. ही त्याच्यावरचीच आहे सगळे गाळलेल्या जागा, त्यामुळं आधी मनाने भरायचा प्रयत्न केला आणि मग पान नंबर अठ्ठ्याहत्तरवरती चेक करा. इथे पण तसंच आहे. आणि जालरेखाचित्र, परीक्षेला जालरेखाचित्र हे येण्याची शक्यता असणारच आहे, त्यामुळे हे प्रॅक्टिस करून सोडवा. संस्कृत ग्रंथ कोणकोणते आलेत पुस्तकातले ते, आणि विदेशीय विदेशीयाः जनाः उत्सुकाः, कशासाठी उत्सुक आहेत, तत्वज्ञान, इतिहास, स्थापत्यशास्त्र, ते सगळं येईल इथे. आणि ही तालिका पूरयत, विश्वसंस्कृतपरिषदि सहभागिनः जनाः. समीर कशासाठी सहभागी होतोय? त्यानंतर रसायनशास्त्राचा विद्यार्थी कोण आहे? प्रसाद आहे. लीना भाषा विश्लेषिका आहे. तर ते इथे तुम्हाला पॅरेग्राफच्या आधारे भरायचे असतात हे, पण तुम्ही ते सगळं भरू शकता पुस्तकातनं. तर अशा पद्धतीने शब्दार्थ लिहा, समानार्थी विरुद्धार्थी शब्द जे सांगितले ते लिहा, त्यानंतर संधी लिहा आणि अभ्यास पूर्ण करा, जेणेकरून वेळेवर अभ्यास तुम्हाला उपयोगाचा ठरेल. तर मग विद्यार्थी मित्रांनो, थांबूयात आपण इथे, पुन्हा भेटूयात पुढच्या नवीन गोष्टी शिकण्यासाठी. शुभम भवतु.